ॲलर्जी जी कोणाला पण होऊ शकते आणि लहान मुलांमध्ये विशेषतः नवजात शिशु ते बारा वर्षे वयातल्या मुलांना तर हा आजार होतोच होतो. बालदमा, खाद्यपदार्थ, डाळी, दूध, शेंगदाणे, भात किंवा थंड पाणी किंवा थंड हवा, परफ्यूम पावडर अशा वेगवेगळ्या गोष्टींची ॲलर्जी असणं हे सध्या कॉमन झालंय. मग त्यावर उपाय एकच, नगर जिल्ह्यातील पहिले paediatric allergist doctor Sagar Wagh, Delhi येथील Gangaram institute for post graduate medical education and research सेंटरमधून diploma in asthma and allergy हा कोर्स पूर्ण करणारे डॉक्टर सागर वाघ त्यांच्या वाघ नर्सिंग होममध्ये उपलब्ध आहेत कोणत्याही प्रकारच्या ॲलर्जीवरील उपचार. Skin prick test, spirometry, impulse oximetry या तपासण्यांसाठी नगर सोडून कुठेही जाण्याची गरज नाही. संपर्क करा डॉक्टर सागर वाघ आणि डॉक्टर मृणाल वाघ यांचे वाघ नर्सिंग होम, बालरोग, स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ञ, प्रसूतीगृह and advance neonatal intensive care centre, Chanakya Chowk, hotel Vaibhav मागे, बुरुडगाव रोड, अहिल्यानगर.
नगर शहरातील व्यापाऱ्यांच्या जमिनीवर नगर तालुक्यातील वाटेफळ येथील अनिल वालचंद गांधी, विजय वालचंद गांधी, बाबुर्डी येथे सुदर्शन डुंगरवाल आणि वाकोडी येथे धनेश कोठारी यांच्या जमिनीवर विशिष्ट समाजाकडून ताबेमारी करीत राजरोसपणे पाला टाकण्याची कामं केले जाते. त्याच्या निषेधार्थ शहरातील सर्व व्यापारी संघटित होऊन आमदार sangramjagtap यांच्या नेतृत्वाखाली police अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे कारवाईची मागणी केली. शहरातील व्यापाऱ्यांच्या जमिनीवर नगर तालुक्यातील गावांमध्ये विशिष्ट समाजाकडून पाला टाकून ताबेमारी केली जाते, तसेच खंडणी मागत दमबाजी केली जाते. अशा लोकांचा बंदोबस्त करावा यासाठी police अधीक्षकांची भेट घेतली असून यावेळी कारवाईची मागणी केली. तसेच अशा प्रवृत्तींच्या विरोधात maharashtra सरकारकडे कायदा करण्याची मागणीही केली जाईल. तसेच सर्वसामान्य लोकांना न्याय हक्क मिळाला पाहिजे यासाठी काम केलं जाईल असं मत आमदार sangramjagtap यांनी यावेळी व्यक्त केलं.
नगरच्या आजूबाजूमध्ये परिसर असणारा नगर तालुका, या तालुका हद्दीमध्ये काही आमच्या नगर शहरामधील व्यापारी बांधवांच्या जे काही शेतजमिनी आहेत त्या शेतजमिनीवरती एक विशिष्ट समाजाकडनं जाणीवपूर्वक त्यांना कुठेतरी पैशाची मागणी करणं आणि जागेवरती पाल ठोकण्याचं काम विशिष्ट समाजाने केलेलं आहे. त्यामुळे आज police अधीक्षक कार्यालयामध्ये नगर जिल्ह्याचे police अधीक्षक सन्मान्य राकेश ओला साहेब यांच्याकडे आम्ही लेखी स्वरूपाची तक्रार दिली आणि याच्यावरती कुठेतरी या लोकांचा, अशा विशिष्ट समाजाचा बंदोबस्त झाला पाहिजे कायमस्वरूपीचा, अशा प्रकारची मागणी आज आमच्याकडे त्यांच्यावर करण्यात आली आहे. आणि त्याच्यावरती ते थांबून चालणार नाही. अशा ज्या काही प्रवृत्ती असतील त्यांच्या विरोधामध्ये हा कुठेतरी maharashtra सरकारने कायदा करावा अशा प्रकारची एक मागणी येत्या काळामध्ये आम्ही केली जाणार आहे की ज्याच्यातनं अशा प्रकार ज्यावेळेला आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी काही अधिकारी वर्ग असेल, महसूलमधला असेल किंवा police प्रशासनामधला असेल किंवा काही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे मंडळी असतात, ते भेटत असतात, तर अशी सर्रास ही जी बाब आहे तशी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देखील ऐकायला मिळतात. त्यामुळे याच्या बाबतीमधला कायदा कुठेतरी निर्माण झाला पाहिजे आणि लोकांना जे सर्वसामान्य वर्ग असतो जिथं कुठापर्यंत पोहोचू शकत नाही तर त्यांना कुठेतरी याच्यातनं न्याय मिळाला पाहिजे, अशा प्रकारची आग्रही भूमिका पुढच्या काळामध्ये आम्ही करणार आहोत आणि शासन दरबारी याचा पाठपुरावा निश्चित रूपाने आम्ही करणार आहोत.
यावेळी Aamdar sangramjagtap, जयेश पोखरणा, पिंटू कटारिया, कमलेश भंडारी, दिनेश संकलेचा, रोहन बोरा, संदीप बोरा, गणेश बुरा, नितीन शिंगवी, रितेश सोनी मंडलेचा, सचिन छाजेड, मनीष लोढा, ईश्वर बोरा, दिनेश संकलेचा, भरत गुरुनानी, पराग मानधना आदींसह व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व्यापारी वर्ग यांच्या nagar जिल्ह्यातील आणि किंवा nagar तालुक्यातील भागामध्ये काही शेतजमिनी वगैरे असतात, त्या आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून किंवा वडिलोपार्जित त्या जमिनी त्या सांभाळत असतात. पण आज अचानक काही विशिष्ट समाजातील लोक त्या ठिकाणी जातात, पाल ठोकतात आणि ताबा घेण्याचा प्रयत्न करतात. हा प्रकार मागील बऱ्याच वर्षापासून आणि मागील चार सहा महिन्यापासून nagar जिल्ह्यामध्ये तर मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. आज नगरमधील सर्व व्यापारी माननीय Aamdar संग्रामभाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय एस पी ओला साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो आणि या ठिकाणी माननीय Aamdar साहेब संग्रामभाई आणि त्याचप्रमाणे एस पी साहेब यांनीसुद्धा आश्वासन दिलं आहे की निश्चितच येणाऱ्या काळामध्ये असे प्रकार या ठिकाणी घडणार नाहीत, त्यासाठी ते दक्षता घेतीलच. आणि माननीय Aamdar साहेब यांनीसुद्धा एक विधानसभेमध्ये हा प्रश्नाच्या विषयामध्ये तो प्रश्न उपस्थित करून याच्यावर कायमचा बंदोबस्त करण्यासाठी ते आग्रही भूमिका मांडतील असं एक आमच्या सर्व व्यापारी वर्गांचा विश्वास आहे. तर मी या ठिकाणी या भैयांना व माननीय एस पींना धन्यवाद देतो की त्यांनी तात्काळ या ठिकाणी कारवाई केली व यांना ताबेमारीतनं या व्यापाऱ्यांना मुक्त करावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.
यावेळी police अधीक्षक राकेश ओला यांनी संबंधित व्यक्तींवर कारवाई केली जाईल असं आश्वासन व्यापारी वर्गाला दिलं. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.